भात म्हटलं की मुलांच्या आवडीचा आणि तेवढाच जिव्हाळ्याचा विषय असतो. कोणताही भात बनवा तुम्ही, मसाले भात बनवा, खिचडी भात बनवा किंवा डाळ भात बनवा, कोणताही भात जरी बनवला तरी मुले अगदी तो आवडीने खातात. आपण डाळ भात तर कधीही बनवू शकतो, खिचडी भात बनवू शकतो, परंतु मसाले भात जेव्हा बनवायचा असतो तेव्हा आपल्याकडे सर्व प्रकारच्या भाज्या असल्या तरच आपण बनवतो. परंतु कधी कधी आपल्याकडे भाज्या पुरेशा प्रमाणात उपलब्ध नसतात आणि मुले तर मसाले भात खाण्याचा खूप अट्टहास करतात. अशा वेळी आपण अगदी कमीत कमी भाज्या वापरून देखील मसाले भात अगदी चवीला छान बनवू शकतो. त्यासाठी अशा काही महत्त्वाच्या टिप्स मी आज या रेसिपीमध्ये सांगितलेल्या आहे, जेणेकरून अगदी दोन ते तीन भाज्या वापरून देखील मसाले भात चवीला खूप छान असा तयार होणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अवघ्या दोन ते तीन भाज्या वापरून हा चमचमीत मसाले भात तयार करणार आहोत. त्यासाठी आपण हा कुकरमध्ये तयार करत आहोत. कुकरमध्ये सुरुवातीला मी तेल टाकत आहे. तेलामध्ये आपण एक ते दीड चमचा एवढी मोहरी टाकलेली आहे. साधारणतः दोन ते तीन लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये आपण हा मसाले भात तयार करत आहोत. त्यानंतर मोहरी छान अशी तडतडली की यामध्ये आपण एक वाटी शेंगदाणे टाकले. शेंगदाणे छान असे लालसर रंगावर तळून घ्यायचे आहे. शेंगदाणे ज्यावेळेस आपण तळायला टाकतो त्यावेळेस गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे कमी करायचा आणि कमी आचेवर छान असे लालसर रंगावर तळून घ्यायचे. आता या ठिकाणी अगदी मोठ्या साईजचा एक कांदा मी छान असा स्लाईस करून कापून घेतलेला आहे. तो कांदा या ठिकाणी ॲड केलेला आहे. त्यानंतर स्लाईस केलेल्या दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. त्यानंतर एक ते दीड चमचा जिरं घेतलेला आहे. आता तुम्ही तिखटच्या अंदाजानुसार, फक्त लहान मुलांसाठी बनवत असाल तर तुम्ही तिखटच्या अंदाजानुसार यामध्ये मी वापरलेल्या साहित्याचं प्रमाण कमी अधिक देखील करू शकता. परंतु या हिरव्या मिरच्या तिखट नाही, त्यामुळे मी अगदी तीन हिरव्या मिरच्या स्लाईस करून घेतलेल्या. आता या ठिकाणी आपला पन्नास टक्के कांदा छान असा तेलामध्ये तळून झालेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये काही खडे मसाले टाकत आहोत. त्यामध्ये तमालपत्र असेल, हिरवी विलायची, लवंग, चक्रफूल टाकलेलं आहे. त्यानंतर आपण दालचिनी आणि मिरे देखील यामध्ये ॲड करणार आहोत. आता ही खडे मसाले थोडीशी तिखट असतात, त्यामुळे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार याचं प्रमाण देखील तुम्ही कमी अधिक करू शकता. एक दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे आणि साधारणतः दहा ते पंधरा मिरे टाकलेले आहे, काळे मिरे. आता सर्व जिन्नस आपण तेलामध्ये तळून घेतल्यानंतर तुम्ही कांदा पाहू शकता, छान असा कुरकुरीत झालेला आहे. यापेक्षा जास्त कांदा आपल्याला तळायचा नाही. त्यानंतर यामध्ये काही आपण भाज्या ॲड करणार आहोत. त्यामध्ये शिमला मिर्च टाकलेली आहे. त्यानंतर बटाटा आपण टाकलेला आहे. आता बटाटा आणि शिमला मिर्च बऱ्याचदा आपली शिल्लक राहते, त्यामुळे आपण मसाले भातासाठी ती यूज करू शकतो. हे पहा, आता या ठिकाणी गॅसचा फ्लेम हा मीडियम केलेला आहे. मीडियम फ्लेमवर आपण व्यवस्थित असा मट बटाटा आणि शिमला मिरची यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण टोमॅटो टाकणार आहोत.
फक्त ह्या तीनच भाज्या मी या ठिकाणी यूज करून आज हा मसाले भात बनवत आहे, परंतु चवीला खूप छान असा हा मसाले भात तयार होणार आहे. आता यामध्ये आपण एक चमचा धना पावडर टाकत आहोत. अर्धा चमचा या ठिकाणी गरम मसाला टाकलेला आहे. अगदी पाव चमचा एवढी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. त्यानंतर पाव चमचा या ठिकाणी हळद टाकलेली आहे. आता सर्व जिन्नस तेलामध्ये व्यवस्थित अशा आपल्याला या मिक्स करून घ्यायच्या आहे. सर्व भाज्यांमध्ये हे मसाले देखील अगदी दोन मिनिटांसाठी आपल्याला लो ते मीडियम फ्लेमवर व्यवस्थित अशी परतवून घ्यायचे आहे. त्यानंतर यावर झाकण ठेवून अगदी गॅस कमी करून या भाज्या अशाच वाफवण्यासाठी ठेवत आहे. तोपर्यंत आपण या वाटीच्या मापाने सव्वा वाटी एवढा आपण तांदूळ घेतलेला आहे. एक वाटी आणि वरती पाव वाटी एवढा तांदूळ घेतला. तांदूळ तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ आपण या भाज्यांमध्ये ॲड करणार आहोत. आता जेव्हा तुम्ही यामध्ये पाणी टाकता, पाण्याला छानशी उकळी आणून त्यामध्ये तुम्ही भात भातासाठीचे तांदूळ टाकता, परंतु तसं न करता तुम्ही जर अशा पद्धतीने भात बनवला तर तो भात शिजतो देखील लवकर, त्याचबरोबर चवीला देखील खूप छान असा लागतो. त्यामुळे आपण हे तांदूळ अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी व्यवस्थित असे परतवून घेणार आहोत. अगोदरच पाणी न टाकता आपण या अशा पद्धतीने तांदूळ व्यवस्थित असे यामध्ये दोन ते तीन मिनिटं छान असे परतवून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. हे पहा, आता या स्टेजला मी गॅसचा फ्लेम हा मीडियम केलेला आहे आणि मध्यम आचेवर हे तांदूळ अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी परतवून घेत आहे. अगदी दोन ते तीन मिनिटं झालेली आहे. आता यामध्ये आपण खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहोत. त्यानंतर कोथिंबीर देखील यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये मी पाणी टाकणार आहे. आता पाणी टाकताना आपल्याला जास्तही पाणी वापरायचं नाही, कारण मोकळा छान असा आपल्याला हा मसाले भात बनवायचा आहे. त्यासाठी फक्त तांदूळ भिजेल एवढंच पाणी आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. साधारणतः एक ग्लास आणि वरती अर्धा ग्लासलाही थोडंसं कमी एवढं पाणी मी या ठिकाणी वापरलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण दीड चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे आणि मीठ यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि मध्यम आचेवर साधारणतः तीन ते चार शिट्ट्या करून आपल्याला हा मसाले भात छान असा शिजवून घ्यायचा आहे. हे पहा, मीठ यामध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता तांदूळ आपण हलकासा परतवून घेतलेला आहे, त्यामुळे तांदूळ शिजण्यासाठी वेळ लागणार नाही, त्यामुळे जास्तही पाण्याचा वापर केलेला नाही. अगदी तांदूळ भिजेल एवढाच पाण्याचा वापर मी केलेला आहे. कुकरला झाकण लावायचं आणि मध्यम गॅस ठेवून तीन ते चार शिट्ट्या करून हा भात छान असा शिजवून घ्यायचा. हे पहा, साधारणतः पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपला हा मसाले भात बनवून तयार होणार आहे.
अगदी चार शिट्ट्या करून मी हा मसाले भात शिजवून घेतलेला आहे. त्यानंतर त्याची वाफ देखील केलेली आहे. आता मी तुम्हाला काढून दाखवते की आपला मसाले भात कसा तयार झाला आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकाल जेवढा मसाले भाताला रंग आलेला आहे ना तेवढाच छान हा मसाले भात चवीला देखील झालेला असणार आहे, कारण वास खूप छान असा येत आहे. अगदी छान असा दिसत आहे, मोकळा सळसळीत आणि अगदी परफेक्ट असा आपला हा मसाले भात बनवून तयार झाला आहे. अशा पद्धतीचा मसाले भात आठवड्याच्या शेवटी एकदा नक्कीच बनवा, जेव्हा आपल्याकडे भाज्या शिल्लक नसतील. आणि तुमचा मसाले भात देखील अशा पद्धतीचा झाला की नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास या रेसिपीच्या खाली, व्हिडिओच्या खाली जे कविताज किचन हे चॅनलचं नाव आहे त्यावर समोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि आठवड्यातील पाचही दिवस येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये लहान मुलांना मसाले भात आवडतो की नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. याशिवाय तुम्हाला भाताचे आणखीन कोणकोणते प्रकार पाहायला आवडतील हे देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवू शकता. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. हे पहा, अगदी छान आणि चमचमीत तेवढाच चविष्ट देखील हा मसाले भात आपला बनवून तयार झाला. अगदी जास्त भांड्याचा पसारा न करता अगदी कमीत कमी साहित्य वापरून देखील अगदी छान असा आपल्याला मसाले भात तयार करता येतो. हे तुम्ही पाहू शकता, अगदी छान असा मसाले भात बनवून तयार झालेला आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.